Aalu paratha म्हटलं म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच आवडता. तर हा आलू पराठा बनवायचा कसा, उंदा कसा भरायचा जेणेकरून सारण बाहेर पडणार नाही, ते आपण आज बघणार आहोत. नमस्कार, cooking show marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अतिशय टम्म फुगलेला आणि भरपूर सारण भरलेला असा आलू पराठा. सर्वांना आलू पराठा खूप आवडतो. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पराठा बनवण्यासाठी मी तर मोठी वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथं हेल्दी बनवायचं असेल तर गव्हाचं पीठ घ्या. बाहेर जर आपण खातो तो मैद्याचा बनलेला असतो. आणि कणिकमध्ये मी 2 ते 3 चिमूट इतकं मीठ घेत आहे, याच्याने पराठ्याला अधिक चव येते. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला इथं घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. पराठा बनवताना कणिक पातळ करायची नाही, थोडी घट्ट. कणिक मळून झाली आहे, थोडंसं तेल टाकते मी एक पळी एवढं, आणि आपल्या ह्या कणिकला चांगलं मसळून मसळून असं सॉफ्ट करायचं आहे, मऊ करायचं आहे, जेणेकरून आपल्या ह्या कणकेला छान तार सुटेल आणि लवचिक ती बनेल. तशी कणिक जर मळली तर आपला पराठा बिलकुल फाटत नाही. तर 1 ते 1.5 मिनटासाठी मी छान हिला असं मसळून घेतले आहे. आपण आता हिला 10 मिनटासाठी रेस्टला ठेवूया, म्हणजे छान मुरेल. तोपर्यंत आपण पराठ्यांचं सारण बघूया, सारण कसं बनवायचं. त्यासाठी मी 4 बटाटे वाफवून घेतले आहेत. आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर तुम्ही असे पराठे बनवत असणार तर बटाटे हे गरम असतात, तर अशा गाळणीने त्यांना असं फोडी करून घ्यायचं आणि गाळणीने सालासकट असं मॅश केलं किंवा असं पुश केलं, त्याच्याने साल वरती राहते आणि खाली मस्त आपला हा बटाटा मॅश होतो. मी पहिलेच साल काढून ठेवले आहे कारण बटाटे हे थंड आहेत. पण जर तुम्ही घाईमध्ये करत असणार तर ही प्रोसेस करा, तुम्हाला खरंच खूप उपयोगी पडेल, तुमचा टाईमही इथं वाचेल. तर मी अशा पद्धतीने मॅश करते. जर तुम्हाला मॅशरने मॅश करायचं असेल तर करू शकतात किंवा हातानेही चिरू शकतात, पण असं जर केलं तर एकसारखा आपला हा बटाटा इथं मॅश होतो, कुठंच याच्या फोडी राहत नाही. तर मी ह्या पद्धतीनेच करते. आता याच्यात मी 1 चमचाभर अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकत आहे आणि 1 चमचाभर भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, 1.5 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद पावडर इथं मी टाकत आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथं बारीक चिरलेली हिरवी मिरचीचाही वापर करू शकतात. लहान मुलांसाठी मी हा पराठा बनवत आहे म्हणून मी हिरवी मिरची टाकत नाही आहे आणि चवीनुसार मी इथं मीठ टाकलेलं आहे. तर 1 चमचाभर एवढं मीठ आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर टाकायची आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मसाले आपले मिक्स होतील. तर आपलं हे सारण तयार झालेलं आहे. तर बटाटा गरम गरम असताना जर तुम्ही मीठ टाकलं तर त्याला पाणी सुटतं, तर बटाटा थोडा थंड होऊ द्यायचा, मग मीठ टाकायचं, म्हणजे सारण पातळ होणार नाही. आता आपण आपली कणिक बघून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी cooking show marathi subscribe करा आणि फेसबुकला फॉलोही करा.
कणिकही मस्त मऊ झालेली आहे, मुरली गेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि असं केल्यामुळे मसळून जर हिला आपण असं ठेवलं तर कणकेला खूप छान तार सुटतो आणि त्याच्याने आपला जो पराठा असतो तो बिलकुल फाटत नाही. तर तुम्ही बघू शकता छान आपली ही कणिक तयार झालेली आहे. थोडंसं तेल परत टाकत आहे आणि व्यवस्थित तिला अर्धा मिनिटासाठी अजून एकदा मस्त मसळून घेते, म्हणजे कणिक छान सॉफ्ट बनेल. आणि तुम्ही बघू शकतात कणिक आपली इथं मस्त सॉफ्ट तयार झालेली आहे. तर थोडी मेहनत लागते पण आपले पराठे एकदम परफेक्ट बनतात. तर पराठे बनवण्यासाठी मी इथं हा असा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला साईज केवढी पाहिजे त्यानुसार तुम्ही लहान मोठे गोळे घेऊ शकतात. आणि जसं आपण पुरणपोळी बनवतो बस तशाच पद्धतीने आपल्याला पराठे बनवायचे आहेत. तर असं पीठ लावून घ्यायचं आणि उंदा बनवायचा, म्हणजे वाटी बनवायची आणि त्याच्यात आपल्याला सारण टाकायचं आहे. तर भरपूर सारण मी इथं भरून पराठा बनवते. पुरण कसं आपलं बारीक एकसारखं असतं, तर गाळणीने गाळल्यामुळे आपले हे बटाटे अतिशय मस्त एकसारखे स्मॅश झाले आहेत आणि त्याच्यामुळे छान आपण इथं भरपूर सारण भरू शकतो. आता जे सारण आपण भरलं आहे त्याला अंगठ्याने मध्ये दाबायचं आणि बोटांनी काठांना जवळ करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं उंदा तयार करायचा आहे. तर हे जे काठ आहेत त्यांना असं जोडून घ्यायचं. जास्त जर कणिक असेल तर तुम्ही पीठ तोडू शकता. आता थोडं हाताला पीठ लावून घ्यायचं आहे आणि भाकरीचं जे चाळं बनवतो आपण तशा पद्धतीने जर केलं तर सारण काठांपर्यंत जातं. ह्या स्टेजला ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट लाटायला घेतलं तर काठांपर्यंत सारण जात नाही आणि काठ आपले प्लेनच राहून जातात. तर बघू शकता छान इथं सारण गेलेलं आहे आणि मग पीठ लावून लाटायला घ्यायचं. लाटताना हलक्या हातानेच लाटायचं, जास्त दाबायचं नाही. जास्त दाबलं तर सारण बाहेर पडू शकतं. आणि आपण ज्या पद्धतीने पुरणपोळी किंवा चपाती लाटतो तशाच पद्धतीने त्याला लाटून घ्यायचं आहे. मस्त बारीक आणि जेवढा तुम्हाला लहान किंवा मोठी साईजमध्ये पाहिजे तेवढं तुम्ही असं त्याला लाटून घेऊ शकतात. तर तुम्ही बघू शकतात सारण बाहेरूनच दिसतंय की पूर्ण काठांपर्यंत गेलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने फक्त कणिक मळताना जे टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या. तर पराठा टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला एक बाजू शेकून घ्यायची आहे आणि असे बबल्स येतील तेव्हा आपल्याला साईड बदलायची आहे. आता ही बाजू थोडीशी कवळीच असते, पूर्ण भाजायची नाही, कारण आपल्याला वरून आता तेल किंवा तुम्हाला तूप किंवा बटर लावायचं असेल ते तुम्ही लावू शकता. मी इथं तेल लावते आणि परत आपल्याला ही बाजू पलटवायची आहे आणि मग परत भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडलाही तसंच तेल किंवा तूप तुम्हाला जे लावायचे ते लावा आणि मस्त आपल्याला खरपूस याला भाजून घ्यायचं आहे. तर चमच्याने असं दाबत दाबत काठांना दाबत पराठ्याला भाजून घ्या. तुम्हाला केवढा त्याला खरपूस बनवायचा आहे किंवा किती तुम्हाला त्याला कमी भाजायचं आहे ते आपल्यावर डिपेंड आहे.
तर आहे ना अगदी सोप्पा आणि तुम्ही बघू शकतात काठांपर्यंत सारण गेलं आहे आणि मस्त टम्म फुगलेला आपला हा पराठा तयार झालेला आहे. आता पोरांची शाळा असेल तर तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात, दहीसोबत किंवा सॉससोबत खूप छान लागतो. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही रात्रीच जर बटाटे वाफवून ठेवले तर सकाळी फक्त पराठे बनवायचे, कणिक मळून पराठे बनवायचे असतात. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा ह्या पद्धतीने. तर हा आपला पराठा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी आणखी पराठे तयार करून घेणार आहे. पराठा झाल्यानंतर डायरेक्ट प्लेटवर न ठेवता त्याला जाळीच्या भांड्यावर ठेवा, म्हणजे जी वाफ निघते ती पराठ्याला चिटकणार नाही आणि आपला पराठा हा ओलसर होणार नाही, घाम येणार नाही. अशाच पद्धतीने मी दुसरा पराठा तुम्हाला बनवून दाखवत आहे. सेम त्याच प्रोसेसने उंदा भरायचा आणि सारणला अंगठ्याने दाबत काठांना जवळ करत आपल्याला हे असं उरलेले जे काठ आहे ते तिथंच दाबून द्यायचे आहेत. पीठ लावून हलक्या हाताने त्याला लाटायचे आहे. भाकरीला जे आपण चाडं बनवतो तसं बनवायला विसरू नका. खरंच सांगते, ह्या पद्धतीने जर तुम्ही पराठा बनवला तर काठांपर्यंत सारण तर जाईलच, अगदी टम्म तुमचा हा पराठा फुगणार आहे आणि सर्वांनाच आवडणार आहे. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल घंटाला नक्कीच दाबा, जेणेकरून जे आपण मी व्हिडिओज रेसिपीज अपलोड करते त्या तुम्हाला भेटतील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्ही बघू शकतात मऊ लुसलुशीत असे मस्त टम्म फुगलेले आणि भरपूर सारणाचा आपला पराठा तयार आहे. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.